नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली दोन हजार तीनशे क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार दोनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पंधरा रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी अडुसष्ट क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी पंधरा क्विंटल आवक आलेली, जास्तीचा दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत आवक आलेली पाच क्विंटल, जास्तीत दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये क्विंटल, जात आहे पांढरा तूर. पुढील बाजार समिती पाथरी जिल्हा परभणी या ठिकाणी दोन क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये क्विंटल.